नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहताय AV9 express. मित्रांनो, देशामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं एक स्थान आहे. आज छत्रपती शिवाजी महाराज देशामध्ये, भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये जर त्यांनी जन्म घेतला नसतात तर कदाचित हा देश कधीच इस्लाम किंवा मुस्लिम देश म्हणून असता. आपला जन्मसुद्धा कदाचित हिंदू धर्मामध्ये झाला नसता, कदाचित आपण सगळे मुसलमान असतो असं सुद्धा कदाचित आपल्याला वाटतं. हिंदवी स्वराज्याची स्थापना छत्रपती शिवाजी महाराजांनी केली आणि आज तागायत सगळ्या गोष्टी छत्रपती शिवाजी महाराजांनी दाखवून दिलेल्या धड्यांवर, दाखवून दिलेल्या रस्त्यावर चालू आहेत. आता पूर्वी प्रभू श्रीराम असतील, या सगळ्या गोष्टी हिंदुत्वाच्या आपल्याला अनेक गोष्टी सांगता येतील, पण राजकारणी आणि राजकारण्यांनी काही महापुरुषांच्या सुद्धा जाती जगासमोर आणल्या आणि त्याच्यावर राजकारण करण्याचं किंवा त्याच्यावर आपले बोंबील भाजण्याचं काम चालू केलं. संतांच्या सुद्धा जाती वेगवेगळ्या प्रकारच्या आणतात आणि वेगवेगळ्या संतांना वाटून घेण्याचं काम करतात. महापुरुषांना वाटतात, संतांना वाटतात आणि अशा प्रकारचं घाणेरडं राजकारण करून जाती जातीमध्ये विष, जाती जातीमध्ये आग लावण्याचं काम हे राज्यातील अनेक राजकीय नेते करत असतात. यांना सगळ्या प्रकारामध्ये जात दिसत असते आणि जातीचं राजकारण केलं म्हणजे लोकांची माथी भडकवायला सोपं जातं. अशा प्रकारचं यांचं जे सगळं षडयंत्रीकार आहे, कारण यांना विकासाचं आता यांच्याकडं कुठलंही मॉडेल राहिलं नाही. विकासावर हे नरेंद्र मोदींना म्हणा किंवा भारतीय जनता पार्टीला हे हरू शकत नाही. मग केवळ षडयंत्र करायचं, षडयंत्र करून वेगवेगळ्या प्रकारच्या महापुरुषांना बदनाम करायचं, अशा प्रकारचं पाताळयंत्रिक काम महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून म्हणा किंवा देशामध्ये इंडी आघाडीच्या नेत्यांकडून चालत असतं. छत्रपती शिवाजी महाराजांना बदनाम करायचं. आता यांना काही शांती दूतांचे किंवा शांती प्रिय समाजाचे मतं घ्यायचे असतात, मग यांनी हिंदुत्वाच्या मुद्द्याला हात घालायचा.
किंवा हिंदुत्वावरच बोलायचं किंवा हिंदुत्वाचे जे काही आराध्य दैवत आहे, मग प्रभू श्रीराम असतील किंवा छत्रपती शिवाजी महाराज असतील, यांना काहीतरी त्यांची निंदा नानस्ती करायची, त्यांच्यावर काहीतरी घाणेरड्या टिपण्या करायच्या, जेणेकरून छत्रपती शिवाजी महाराजांना कमी लेखायचं, प्रभू श्रीरामांना कमी लेखायचं, म्हणजे मुस्लिम समाज खुश होईल. मोठ्या प्रमाणामध्ये तुष्टीकरण करायचं, मुस्लिम समाजाला खुश करण्यासाठी प्रभू श्रीरामांना द्वेष द्यायचा किंवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत अगदी खालच्या तऱ्हेची भाषा वापरायची. अशा पद्धतीचं राजकारण सुद्धा आपण देशामध्ये पाहिलंय. खरं तर अनेक वेळा शरद पवारांच्या या पक्षाचे जवळचे, शरद पवारांच्या अगदी जवळचे कळवा मुंब्र्याचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी नेहमी मुस्लिमांचा किंवा मुघलांच्या बाबतीत किंवा औरंगजेबाच्या बाबतीत, अफजल खानाच्या बाबतीत यांची वाहवाच केलेली आहे. अनेक वेळा छत्रपती शिवाजी महाराजांना यांनी कमी लेखलंय. अनेक वेळा अफजल खान, औरंगजेब यांची स्तुती करून औरंगजेब किंवा अफजल खान नसता तर शिवाजी महाराजांना काय महत्व होतं? औरंगजेब आणि अफजल खान होता म्हणून शिवाजी महाराज होते. अशा प्रकारचा इतिहास सुद्धा का सांगण्याचं काम जितेंद्र आव्हाडांनी केलेले. तेव्हा त्यांना नेहमी औरंगजेब आणि अफजल खान, मुघल हे शिवाजी महाराजांना बदनाम करण्यासाठी लागतात. शिवाजी महाराजांची उंची ते मोजतात. जे शिवाजी महाराजांना किती खालच्या पातळीमध्ये जितेंद्र आव्हाड बोलतात याचा एक नमुना तुम्हाला दाखवतो, तो सुद्धा एकदा पाहून घ्या.
शिवाजी महाराज होते 4, 4.5, 5 फुटाचे.
आता ह्या सगळ्या गोष्टी बोलण्याची गरज आहेत का की शिवाजी महाराजांची 4, 4.5 फुटाची उंची होती? म्हणजे तुम्ही शिवाजी महाराजांना किती बदनाम बदनाम करणार आहे? छत्रपती शिवाजी महाराजांना बदनाम करण्यासाठी तुम्ही त्यांच्या उंचीवर, त्यांच्या शरीरयष्टीवर जाणार. हा अधिकार जितेंद्र आव्हाडांना कोणी दिला? जितेंद्र आव्हाड कोणी काय इतिहासकार आहे काय? कोणी शाहीर आहेत का? यांना इतिहासाचं काय माहिती आहे? अनेक वेळा अशा प्रकारचे वादग्रस्त विधानं करून फक्त मुसलमानांना खुश करण्यासाठी जितेंद्र आव्हाड अशा पद्धतीचे विधानं करतात. मग छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत असेल किंवा प्रभू श्रीरामांच्या बाबतीत असेल, मागे एकदा लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस जितेंद्र आव्हाडांनी या राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचं काय अधिवेशन होतं शिर्डीमध्ये, तिथे श्रीरामांच्या बाबतीत वादग्रस्त विधान केलं की श्रीराम किंवा प्रभू श्रीराम हे मांसाहारी होते, ते असेच होते, ते जंगलात होते, मग तिथं काय तांदूळ मिळत होता का, तिथं काय खायला मिळत होतं का, मग ते शिकार करून खात होते आणि ते ओबीसी होते, ते आदिवासी होते, ते दुनिया होते. अशा प्रकारचे अकलेचे तारे सुद्धा जितेंद्र आव्हाडांनी अनेक वेळा तोडलेले. फक्त छत्रपती शिवाजी महाराजांना बदनाम करायचं, त्यांना अक्षरशः वाईटच बोलायचं, प्रभू श्रीरामांच्या बाबतीत अतिशय घाणेरडं बोलायचं, वेगवेगळ्या पद्धतीनं हिंदूंच्या देवदेवतांना द्वेष द्यायचा किंवा हिंदूंच्या देवदेवतांना शिव्याच घालायच्या आणि मुस्लिमांना खुश करायचं, इतकाच धंदा जितेंद्र आव्हाडांचा नेहमी चालू असतो. यांना मुसलमानांना खुश करून त्यांचे मतं घ्यायचे असतात. हे मुसलमानांना खुश करण्यासाठी अक्षरशः नमाज सुद्धा पाळतात. यांनी यांचं सगळं सोडून दिले, हिंदुत्व तर सोडा, यांनी यांच्या सगळ्या धर्मावर आणि सगळ्या जाती जमातीवर पाणी सोडले, पण कमीत कमी लोकांच्या आराध्य देवतेवर यांनी अशा पद्धतीचे टीका टिप्पण्या करू नये. यांना कोणी अधिकार दिला शिवाजी महाराजांची उंची मोजण्याचा? प्रभू श्रीराम मांसाहारी होते का शाकाहारी होते हे बोलण्याचा जितेंद्र आव्हाडांना काय अधिकार आहे? त्यामुळे हे लोक नेहमी वादग्रस्त विधानं करून मुस्लिमांना कसं खुश करता येईल हेच पाहतात. आता उद्धव ठाकरे पण त्यामध्ये कमी नाही, उद्धव ठाकरेंना पण शिवाजी महाराजांना बदनाम करायचे. आता नेहमी इतिहासामध्ये आपण एक वाचतो की शिवाजी महाराजांनी सुरतेवर स्वारी केली. शिवाजी महाराजांचा इतिहास सांगताना आपण अशा पद्धतीने सांगत असतो, पण यांना शिवाजी महाराजांना चोर म्हणायचे की काय? शिवाजी महाराजांनी सुरत लुटली, सुरत लुटली. अरे लुटली म्हणजे शिवाजी महाराज चोर होते का? शिवाजी महाराजांनी जेव्हा जेव्हा इंग्रज किंवा इंग्रजांचं राज्य देशावर होतं त्या त्या वेळेस सुरतेवर अनेक वेळा स्वारी केली. आणि यांचं म्हणणं आहे की नाही नाही सुरत लुटली.
शिवाजी महाराजांना चोर साबित करण्यामध्ये हे काही मागं पुढं पाहत नाही. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करायचा, त्यासाठी शिवाजी महाराजांनी सुरत लुटली, गुजरात लुटलं, अशा प्रकारचे घाणेरडे विधानं सुद्धा करायचे. आता ते पण पाहून घ्या.
शिवाजी महाराजांनी सुरत लुटली होती, ती इंग्रजांची वखार लुटली होती, इंग्रजांची वखार लुटली होती.
काही इंग्रजांच्या काळामध्ये काय उद्धव ठाकरे म्हणतात की सुरत लुटली. त्यामुळे हे सगळे लोक यांना इतिहासाचं किती ज्ञान आहे किती नाही, हे इतिहासाच्या बाबतीत यांच्या वेगवेगळ्या फक्त फायद्या तोट्याचा इतिहास हे बघणार. आणि यांचे प्रवक्ते ते थुकरट संजय राऊत. आता हे तर म्हणतात की छत्रपती शिवाजी महाराज आणि अफजल खान, औरंगजेब यांच्या बाबतीत वेगवेगळा इतिहास सांगतात. म्हणजे ह्यांचं असं म्हणणं आहे की औरंगजेबाने किंवा अफजल खानाने, इंग्रजांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला नाही, पण मोदी सरकार अपमान करते. अशा प्रकारचा इतिहास सांगून यांना नेमकं काय मिळवायचंय? यांनी पण अनेक अकलेचे तारे तोडले. हे म्हणतात की आग्र्यावरून छत्रपती शिवाजी महाराजांची अगदी सन्मानाने सुटका झाली होती. खरं तर इतिहास संजय राऊतांनी वाचला पाहिजे की आग्र्यावरून छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज हे पेटाऱ्यातून त्यांनी आपली सुटका केली होती. कुठेही सन्मानाने छत्रपती शिवाजी महाराजांची सुटका झाली नव्हती. जरा यांना इतिहासाचे पानं, इतिहासाचे धडे यांनी वाचले पाहिजे. निव्वळ काहीतरी तोंडातून बोलायचं आणि त्यातून आपली गटारगंगा व्हायची, इतका ह्या लोकांचा कार्यक्रम आहे. आणि मग महापुरुषांना जाती जातीत वाटायचं, महापुरुषांची जात सुद्धा काढायची आणि महापुरुषांचा इतिहास चुकीचा सांगून त्याच्यामध्ये आपलं काही स्वार्थ कसा साधता येईल एवढाच धंदा महाराष्ट्रातील या महाविकास आघाडीच्या नेत्यांना शिल्लक आहे. बाकी सगळे लोक सुज्ञ, लोकांना सगळं कळतं. या सगळ्या गोष्टी लोकसुद्धा अनुभवत असतात की कोण किती खरं बोलतं, कोण किती खोटं बोलतं आणि राजकारण कोण करत असतं. पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत ज्या ज्या गोष्टी हे सांगतात अतिशय भ्रामक आणि खोट्या असतात, हे आपल्याला दाखवायचं होतं. तुर्तास थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.